Gadchiroli येथील मनीषा मडावी यांना वीरांगना राणी दुर्गावती आदिवासी महिला सबलीकरण व सक्षमीकरण मेळाव्यात राज्य सरकारद्वारे वीरांगना राणी दुर्गावती आदिवासी सक्षम महिला पुरस्कार देऊन सन्मानित केले. गडचिरोली येथील मनीषा मडावी यांची ही गरुड झेप. 9 ऑगस्ट 2025ला जागतिक आदिवासी दिनानिमित्त नागपूर येथे मनीषाताई मडावी यांना आदिवासी विकास विभाग, अप्पर आयुक्त, महाराष्ट्र शासन द्वारे राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार अशोकजी उईके यांच्या हस्ते मनीषा मडावी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हे कार्यक्रम नागपूर येथे झालं असून यावेळी अप्पर आयुक्त आयुषी सिंह यांच्यासह महाराष्ट्र राज्य शासनातील अधिकारी, कर्मचारी, आदिवासी विकास विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या या पुरस्काराबद्दल गडचिरोली येथील राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणय खुने, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटी, राहुल झोडे, देवानंद खुने यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.